shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर कोणी स्वामी भक्त असतील, नवीन स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता. आज बँकेतल्या पुण्याच्या एका ताईंचा अप्रतिम असा अनुभव आहे. खूप खूप छान आहे तो अनुभव, तुम्ही शेवटपर्यंत पहा. साक्षात स्वामींनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि त्यांची परीक्षा घेऊन किती त्या म्हणजे मनापासून भक्ती करतात हे स्वामींनी त्यांची परीक्षा घेऊन त्यांना पात्रतेचं ठरवलेलं आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा, ऐका. तर त्या ताई म्हणतात, मी पुण्यावरून आहे आणि पुण्यात मी बँकेत आहे. अकरा वर्ष झालं मी बँकेत काम करते, नोकरी करते. आणि आमची फॅमिली म्हटलं तर माझी जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे एकत्र कुटुंब. आम्ही कुटुंबामध्ये जवळजवळ दहा ते अकरा लोकं आहोत. त्यामुळे आमच्या घरात जरी एखादा जरी माणूस नसला तरी पण मला अशी हुरहुर भासल्यासारखी वाटते, म्हणजे असं की हा माणूस नाही आहे किंवा ती ती व्यक्ती नाही आहे, तर म्हणजे इतके प्रेमाने आम्ही आणि एकजुटीने एकत्र आहोत. खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात एकमेकांना आमच्या घरातलेही असं. आणि मी जास्त दिवस नाही झाले की स्वामी सेवेत आले म्हणून, खूप कमी दिवस झाले. पण जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हा माझ्या आयुष्याचे काय म्हणतात ना, नशिबाचे फासे जसे बदलतात तसं अगदी माझ्या आयुष्यामध्ये घडत गेलं. जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा बँकेमध्ये मी जवळजवळ अकरा वर्ष झालं काम करते, पण अकरा वर्षामध्ये माझं एकदाही प्रमोशन झालं नाही, एकदाही. आणि जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले तेव्हा तीन वर्षात कंटिन्यू तिन्ही वर्ष म्हणजे वर्षालाच प्रमोशन व्हायला लागलं, म्हणजे कंटिन्यू तीन वर्ष त्या ताईंचं प्रमोशन झालं. आणि आज त्या ताई डी एम म्हणजेच डेप्युटी मॅनेजर या पोस्टवर आहेत. बघा, फक्त स्वामी सेवेत आल्यामुळे आणि swamiseva केल्यावर तर आणखीन त्यांना अनुभव यायला लागले. एक दिवस असंच झालं की सकाळी सकाळी ताई swamiseva करत होत्या आणि तेवढ्यात त्यांच्या दाराची बेल वाजली. तर दारावर वासुदेव, म्हणजे सकाळ सकाळ येत असतात ना ते वासुदेव, तर ते वासुदेव आलेले होते. तर ताईंनी ताई गेल्या आणि त्यांची ताई गेल्या, दार उघडलं आणि ते वासुदेव म्हटले अलक निरंजन म्हणून, म्हणजे वासुदेवांचं जे काही रूप असतं की काय बोलतात ते तसं बोलले ताईंना. तर ताई म्हटल्या काय हवं आहे तुम्हाला? तर ते म्हटले मला काही नको आहे. तर त्यांनी ताईंना एक रुद्राक्ष दिला, रुद्राक्ष दिला आणि म्हटले की तू हा रुद्राक्ष जपून ठेव.
आणि ताईंच्या त्यांनी ताईंना जे काही घडतं त्यांच्या आयुष्यामध्ये ते सर्व त्या वासुदेवांनी सांगितलं की तुम्हाला खूप टेन्शन वगैरे आहे, तुम्हाला दोन मुली आहेत, तुम्ही मनाने खूप चांगले आहात, आता swamiseva करत आहात, पण तुम्ही अक्कलकोटला जाऊन एक किलो तुपाचा दिवा लावा म्हणून, असं बरंचसं काही सांगितलं त्या ताईंना. आणि तेवढं ताईंनी लक्षात ठेवलं. आणि जो रुद्राक्ष दिला होता तो <clears throat> त्या ताईंनी त्या ताईंना सांगितलं होतं की तुम्ही तो रुद्राक्ष आयुष्यभर जपून ठेवा म्हणून. मग ताईंनी ते लक्षात ठेवलं. मग ते वासुदेव गेल्याच्या नंतर ताईंनी असं ठरवलं, आता रुद्राक्ष म्हटल्यावर ते महादेवाचंच रूप आहे, तर ताईंनी काय केलं की दर सोमवारी रुद्राक्षाची पूजा करायला ठरवलं. दर दर सोमवारी त्या काय करायच्या, रुद्राक्षावर त्या अभिषेक करायच्या, दूध पाण्याने पंचामृताने असं सगळं मिळून ते जे काही आपली महादेवाची पूजा असते तसं त्या त्या रुद्राक्षावर अभिषेक करायच्या आणि नंतर ऑफिसमध्ये म्हणजेच बँकेमध्ये जायच्या. तर त्या ताईंनी एक दिवस काय झालं, त्यांना एक म्हणजे प्रत्येक सोमवारी त्यांचं हे चालू होतं. एका सोमवारी असं झालं की त्यांच्या घरात दूधच नव्हतं, दूध संपलेलं होतं आणि हे ताईंना माहिती नव्हतं की दूध नाही आहे आज, आपल्याला अभिषेक करायला आज दूध नाही आहे, तर काय करायचं. तर त्या ताईंना टेन्शन यायला लागलं, त्यांच्या मनामध्ये खूप तळमळ वाटायची की आता घरामध्ये दूध नाही आहे तर मग मी अभिषेक कसा करू, अभिषेक कसा करू. तर त्यांच्या घरात त्यांचे दीर म्हटले की वहिनी आज आपल्या घरामध्ये दूध नाही आहे तर मी घेऊन येऊ का म्हणून. तर बघा थोड्या वेळात एवढा चमत्कार झाला की म्हणजे ताई तर बोलल्या पण नव्हत्या की दूध वगैरे काही नाही आहे तर मग काय करायचं, असं न बोलता पण त्यांच्या धीरांना समजलं की आपल्या घरामध्ये दूध नाही आहे तर मी घेऊन येऊ का म्हणून. म्हणजे बघा स्वामींनी स्वामींपुढे जेव्हा आपण आपली तळमळ व्यक्त करतो तेव्हा खरंच कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन ती आपली इच्छा पूर्ण होतेच. तसंच त्या ताईंचं झालं आणि मग त्या दिवशी दूध आणलं, त्यांच्या धीरांनी दूध आणलं आणि त्यांनी मग अभिषेक केला. असं झालं. त्याच्यानंतर त्यांनी अक्कलकोटला जाऊन अक्कलकोटला जाऊन एक किलो तुपाचा दिवाही लावला. म्हणजे जेवढं त्यांनी त्या वासुदेवांनी सांगितलं होतं तेवढं त्या ताईंनी पूर्ण केलं आणि लक्षात ठेवलं होतं आणि पूर्ण पण केलं. पण एक दिवस ताईंनी चार महिने ते रुद्राक्षाची सेवा केली. दर सोमवारी ताई त्या रुद्राक्षाची सेवा करत होत्या. आणि एक दिवस असं झालं की त्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे जे आपलं घर देवघर राहतं त्या देवघरामध्ये गेल्या तर तिथे रुद्राक्षच नव्हता. त्यांना इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की त्या ताई म्हटल्या मी म्हणजे एवढी सेवा करत होते आणि त्या वासुदेवांनी पण सांगितलेलं होतं की तुम्ही हा रुद्राक्ष कायमचा म्हणजे आयुष्यभर तुमच्याकडे ठेवा म्हणून, तर मला तो पाळता आला नाही, मला तो व्यवस्थित ठेवता आला नाही. म्हणून त्या ताईला ताई मनाला खूप म्हणजे खंत व्यक्त करायच्या की माझ्याकडून खूप घोर चूक झाली असेल, खूप मोठी चूक झाली असेल, त्याच्यामुळे हा रुद्राक्ष कुठेतरी माझ्याकडून पडला असेल. पण तो रुद्राक्ष स्वामींनीच गायब केलेला होता, म्हणजे साक्षात स्वामींनीच दिलेला होता तो. तर स्वामींनीच तो रुद्राक्ष परत घेतलेला होता. पण त्या ताईंना असं वाटायचं की माझ्याकडूनच कुठून काही चुकून झालं आहे का, किंवा माझ्याकडून काही अशी मोठी चूक झालेली आहे का, त्यामुळेच रुद्राक्ष देवघरामध्ये नाही आहे. पण असं नव्हतं. त्यांनी त्यांच्या म्हणजे केंद्रातल्या स्वामी सेवेकरी दादांना विचारलं तर दादा बोलले की ताई, तुमचे साक्षात स्वामींनी तुमची परीक्षा घेतली की तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आयुष्यभर हा रुद्राक्ष सांभाळा, तर तो रुद्राक्ष तुम्ही किती दिवस सांभाळता किंवा त्याची कशी सेवा करता हे स्वामींनी तुम्हाला पाहिलेलं होतं आणि तुम्ही त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. तुम स्वामींना समजलं आहे की तुम्ही जी काही सेवा करता ती मनापासून करता आणि तो म्हणजे तुमचं मन खूप निर्मळ आहे, तुमची जी सेवा करता ती माझ्यापर्यंत पोहोचते, म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचती आहे, म्हणून तो रुद्राक्ष स्वामींनीच परत घेतलेला आहे. हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे तुमच्यासाठी, असं त्या दादांनी त्या ताईंना सांगितलं. तेव्हा ताईंची हुरहुर, कुठेतरी मनातली खंत, वाईट विचार बंद झाले. आणि अर्थातच त्या ताई खूप swamiseva करत होत्या, त्याच्यामुळे त्यांना असं कुठंतरी वाटायचं की नकळत नकळत आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात, तर मग अशी चूक माझ्याकडून झाली की काय. आपल्या मनामध्ये बघा जेव्हा म्हणजे खस खरंच अशुभ असं काही घडलेलं असतं तेव्हा खूप मनामध्ये वाईट विचार येतात, पण कदाचित ते आपल्या भल्यासाठी असतं, आपल्याला तो शुभ संकेत असतो, पण तो कळत नाही की खरंच हाच संकेत म्हणजे शुभ संकेत आहे की नाही तो. तसंच त्या ताईंचं झालं. आणि पुढे जाऊन ताई सांगतात की मी अक्कलकोटला गेली, तिथे एक किलो ती तुपाचा दिवा लावला आणि स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तुम्ही मला प्रत्येक रूपामध्ये प्रत्येक रूपामध्ये मला दर्शन दिलं, वासुदेवाच्या रूपामध्ये दिलं, स्वामी सेवेकरी दादांच्या रूपामध्ये दिलं आणि तुम्ही मला ते रुद्राक्षाच्या रूपातही दर्शनच दिलं. तुम्ही जो मला रुद्राक्ष दिला होता त्याची मी मनोभावे पूजा केली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचली. खरंच तुमची लीला अगाध आहे आणि मी मी जी काही सेवा करते ती सेवा पण तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि ताई सांगतात की मला माझ्या दिव्यामध्ये रोज काही ना काहीतरी आकार बनतात, आकृती बनतात. तसंच मी एकदा फोटोमध्ये फोटोची म्हणजे पुसून वगैरे पूजा करत होते आणि पूजा झाल्याच्यानंतर अष्टगंध लावला होता स्वामींना, तर त्या अष्टगंधामध्ये पण आकृती निर्माण झालेली होती. कधी कधी तर असं होत होतं की माझ मी जेव्हा पूजा करते त्याच्या फोटोच्या समोरच विभूती पडलेली दिसते. म्हणजे असे बऱ्याच प्रकारचे मला अनुभव स्वामींनी दिलेले आहेत. आणि त्यातही म्हणतात मी एक दिवस जेव्हा स्वामी सेवेत नव्हते तेव्हा प्रदीप दादांविषयी खूप काही सेवा ऐकायचे, तेव्हा मनामध्ये कुठेतरी असं यायचं की मी पण प्रदीप दादांकडून सेवा करून म्हणजे माझ्या अडचणींसाठी किंवा म्हणजे मी जे बँक बँकेत काम करते त्या बँकेत माझं प्रमोशन होण्यासाठी सेवा घ्यावी. पण काही दिवसातच मनात असा विचार आला की मी प्रदीप दादांकडून सेवा घ्यावी. त्या क्षणाला त्याच्या काही दोन तीन दिवसामध्येच आमच्या घरी येऊन मला स्वामींची प्रती म्हणा किंवा स्वामींचा जे काही स्वामींविषयी माहिती असेल ती मला आपोआप मिळायला लागली. स्वामींच्या सेवेत काय म्हणजे कसं काय करायचं, काय केल्याने कसे अनुभव येतात, या सर्व सेवेची माहिती मला कुठून ना कुठून तरी मिळायची. आणि प्रदीपदादांच्या मठामध्ये जाण्याचं पण ताईंचं खूप ताईंची खूप आणि खूप इच्छा राहायची, पण त्यांचा योगच येत नव्हता. कारण प्रदीपदादांच्या मठामध्ये जायला पण भाग्य लागतं, क कारण साक्षात प्रदीपदादा म्हणजे पण साक्षात स्वामीच आहेत. म्हणून त्या ताई म्हणायच्या की मी तिथे मठात जाण्यासाठी पण सेवा केली होती. आणि एक दिवस असा आला की मी मठात गेले आणि तिथून पण मी माझ्या पर्सनल गोष्टींसाठी, पर्सनल कामासाठी, प्रश्नांसाठी मी सेवा घेतलेली होती. तर मला स्वामींच्या स्वामींचं एवढं वेड आहे, एवढं वेड आहे की मी कुठेही स्वामींचा फोटो दिसला तरी असं वाटतं की हां, स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि मा मी जी काही सेवा करते किंवा स्वामी स्वामी माझ्या आयुष्यात आहेत ते माझं खरंच भाग्य मानावं लागेल. म्हणजे त्या ताईंना से स्वामी म्हटलं की इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की ताई म्हणतात की खरंच स्वामी स्वामी आहेत तर माझं आयुष्य आहे. म्हणजे इतक्यापर्यंत जीव की प्राण आहे स्वामींचा, म्हणजे स्वामी माझे, त्यांना खूप आनंद होतो. त्यामुळे एखादा स्वामी सेवेकरी भक्त जरी त्यांना भेटला तरी त्यांना असं वाटतं की हां, स्वामीच भेटले की काय. ते प्रत्येक माणसामध्ये स्वामी शोधतात की माझे स्वामी प्रत्येक माझ्या माणसामध्ये, लहान मोठ्यापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकामध्ये माझे स्वामी आहेत. आणि बघा, स्वामी सेवेकऱ्याचं हेच लक्षण असतं की जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींना शोधतो, प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणा, प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणा, प्रत्येक वस्तूमध्ये म्हणा, तेव्हाच खरंच स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रचिती देतात. तर ह्या ताईंना लहान मोठे खूप असे अनुभव आलेले आहेत. तर त्या ताई म्हणतात की राहिलेले अनुभव मी तुम्हाला नक्की शेअर करेन. खूप म्हणजे पण सगळ्यात मोठा हा अनुभव होता माझा की वासुदेवांच्या रूपामध्ये येऊन मला रुद्राक्ष दिलेला होता आणि तो साक्षात स्वामींनीच दिलेला होता. आणि अक्कलकोटला जाऊनही मी एक किलो तुपाचा दिवा लावलेला आहे. जे मला त्यांनी काही सांगितलं तेवढं मी सगळं पूर्ण केलं आणि इथून पुढेही स्वामी माझ्या आयुष्यामध्ये नक्की चांगलं करतील हा माझा विश्वास आहे. तर बघा स्वामी भक्तांनो, ह्या पुण्याच्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री Swami Samarth.